आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
एक पाऊल पुढे सेवाभावी संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांना ड्रॉइंग बुकचे वाटप. जनसेवा हीच ईश्वर सेवाची प्रेरणा घेऊन एक पाऊल पुढे सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष श्रीमती मंजुषा मितेश जगताप यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. यावर्षी देखील आशा सेविकांना सनकोटचं वाटप करण्यात आलं आणि समाजाप्रती आपला देखील सहभाग असावा, आजचा विद्यार्थी उद्या राष्ट्राचं भविष्य आहे या जाणीवेतून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी डिझनीलँड प्रायमरी स्कूल येथे लहान मुलांना एक पाऊल पुढे सेवाभावी संस्थेच्या वतीनं श्रीमती मंजुषाताई जगताप यांच्या संकल्पनेतून वाटप करण्यात आले. इंद्रप्रस्थ कॉलनी, मोरेमळा, महाजन नगर, अंबड लिंक रोड, नाशिक-येथे लहान विद्यार्थ्यांना ड्रॉइंग बुकचे वाटप करून या लहान मुलांमधील सुप्त गुणांना चालना मिळाली. डिझनीलँड प्रायमरी स्कूलच्या संचालिका विना बुवा, जयेश बुवा यांच्यासह एक पाऊल पुढे सेवाभावी संस्थेच्या सविता मेखे, लता नवले, विजेता जगताप, सुनीता सोनार, ताराबाई जगताप, बाळासाहेब बोडके, अनिल कुलथे यांच्यासह प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या प्रसंगी शाळेच्या वतीनं श्रीमती मंजुषा जगताप यांच्या या उपक्रमाचे आभार मानण्यात आले आणि त्यांच्या समाजाप्रती असेच कार्य सुरू राहावे अशा शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
सर्वात प्रथम माझ्या सर्व लाडक्या नाशिककरांना जय महाराष्ट्र. माझा थोडक्यात मी परिचय करून देते. मी एक पाऊल पुढे सेवाभावी संस्थेची अध्यक्ष श्रीमती मंजुषा मितेश जगताप. माझी ही एक पाऊल पुढे सेवाभावी संस्था अनेक वर्षापासून नाशिकमध्ये कार्यरत आहे. जास्तीत जास्त करून माझी संस्था ही समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असते. त्याच्यामध्ये अन्नदान, वस्त्रदान, त्याच्यानंतर गरजू गरीब महिलांना कायदेशीर मार्गदर्शनसुद्धा केलं जातं. आत्ताच मी महिला दिन साजरा केला तेव्हा आशा वर्करांना सनकोटचं वाटप केलं. वेळप्रसंगी महिलांच्या मागे उभं राहणं, त्यांना आधार देणं, खचलेल्या मनाला आधार देणं हेही काम मी नेहमी करत असते. त्याचप्रमाणे आज मी माझ्या संस्थेतर्फे जी डिझनीलँड प्री स्कूल आहे उपेंद्रनगर येथे, मी आज छोट्याशा जी शाळा आहे तिथे लहान मुलं आहे. ही लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. त्यांच्यामध्ये आपण रमलो म्हणजे आपल्याला मंदिरात गेल्यासारखं वाटतं. आपलं दुःख आपण मुलांमध्ये मिसळलो म्हणजे विसरून जातो. तर आज ह्या लहान मुलांना मी छोटीशी भेटवस्तू दिलेली आहे, ड्रॉइंग बुक. पण ते ड्रॉइंग बुक असे दिलेले आहे की त्याच्यामध्ये अल्फाबेट आहेत, म्हणजे त्याचा अभ्यास पण होईल आणि मनोरंजन पण होईल. आणि त्याच्याबरोबर चॉकचे ज्या पेट्या असतात, खडूच्या रंगाच्या पेट्या, त्याही दिल्या गेलेल्या आहे. असे 100 पुस्तकं आणि 100 खडूच्या पेट्या वाटण्यात आलेल्या आहे. याच्याबरोबर मला मोलाचं सहकार्य भेटलेले आहे. जे प्री स्कूलचे ओनर आहेत वीणा मॅडम, वीणा बुवा मॅडम आणि जयेश बुवा यांनी मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि कुठलंही कार्य हे एकटीकडनं होत नसतं. वाईट काम करायचं असेल तर त्याला एकट्या माणूस पुरेसं असतं, परंतु चांगलं काम करण्यासाठी बरेच जण लागतात. त्याच्यासाठी मला योगदान जे मिळतं आहे ते सुनीता सोनारताईंचं, सविता मेखेताईंचं, माझी मुलगी विजेता जगताप, अशा असंख्य मैत्रिणी माझ्या संस्थेला जोडल्या गेलेल्या आहे. आणि परमेश्वराच्या कृपेने, आई जगदंबेच्या कृपेने मी हेच प्रार्थना करते की माझ्या हातून नेहमी सत्कार्य घडू द्या, हीच मी परमेश्वरनी परत एकदा प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, मी डिझनीलँड प्रीस्कूलची प्रिन्सिपल वीणा बुवा. आज आमच्या स्कूलला 3 इयर्स कंप्लीट झाले. आमच्या स्कूलमध्ये आज मंजुषाताई जगताप यांनी एक पाऊल पडते पुढे ह्या सेवाभावी संस्थेमार्फत आमच्या मुलांना गिफ्ट्स वाटप केले. तसंच त्यांचं जे छोटंसं वन स्टेप अहेड ही जी संस्था आहे त्यांची, त्यांचं जे छोटंसं रोप आहे ते वटवृक्षात रूपांतरित व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. त्यांनी खूप मोठं कार्य करावं, खूप पुढे जावं, ह्यासाठी त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मंजुषा ताई ह्या समाजसेवा करण्याला अगदी पुढे असतात. आज त्यांनी आम्हाला ह्या शाळेत बोलवलं. इंग्लिश मिडियमच्या लहान मुलांना रंग बॉक्स व वह्या दिल्या, त्यांना रंग चित्र काढायला. त्या मला मंजुषाताईंबद्दल दोन शब्द सांगावेसे वाटतात. त्या खूप मेहनती व प्रामाणिक आहेत व प्रेमळपणाने समजून घेणाऱ्या. कोणताही निर्णय घेताना त्या शांतपणाने निर्णय घेणार व चांगलाच निर्णय त्या घेतील. त्यांना समाजसेवा करण्याची फार आवड आहे. त्या चांगल्या पद्धतीने करतात, पण त्या कोणतीही सेवा करण्यास तयार असतात. मनापासून त्या आनंदाने करणार, सगळ्यांशी समजूतदारपणाने वागणार. मला त्यांच्याविषयी म्हणावेसे वाटते की ग्रह अनेक असतात पण चंद्र एकच असतो, तारे अनेक असतात पण सूर्य एकच असतो, माणसे अनेक असतात पण मंजुषाताईंसारखी व्यक्ती ही एखादीच असू शकते. अशा या मंजुषाताईंना माझा सलाम. त्यांनी आम्हाला इथे आणल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला खूप खूप आनंद वाटला. आजचा दिवस खूप मजेत गेला.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin Maharashtra, Nashik.